नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खास आहे कारण मला तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगायच्यात. तर जसं मी ब्लाऊज जास्त असल्यानंतर कसे कटिंग करते, कसं ॲडजस्ट करते. आता संध्याकाळचे 6:30 वाजले तर आणि मी आता 2-3 ब्लाऊज कटिंग केले तर भरपूर ब्लाऊज येतं, म्हणजे 23-24 ब्लाऊज येतं. तर हे मला कट करायचे. तर एका जणीचे 5-5, 8-8, 10-10 ब्लाऊज असतात. मग त्यावेळेस सगळ्याचे गळे वेगवेगळे असतात. तर मी मागे एक व्हिडिओ बनवला होता, भरपूर दिवस झाले त्याला, कमीत कमी 7-8 महिने झाला असेल, तेव्हा एक व्हिडिओ बनवला होता की एका ब्लाऊजवरून जास्त ब्लाऊज कसे कटिंग करायचे, एकाच कस्टमरचे जास्त ब्लाऊज कसे कटिंग करायचे, असा व्हिडिओ बनवला होता. तर आज मी दुसरी एक नवीन ट्रिक सांगणार आहे. तर तुम्ही पण म्हणजे तुमच्याकडे जर जास्त ब्लाऊज येत असतील आणि तुम्हाला वेळ नाहीये, ब्लाऊज कमी वेळेमध्ये जास्त शिवायचे, तर कटिंग करायला आपला खूप वेळ जातो. तर अशा वेळेस काय करायचंय तर तुम्हाला ते सांगते. तर हे बघा, सर्वप्रथम अगोदर एका अस्तरवरती ब्लाऊज असा आखून घ्यायचंय. म्हणजे तुम्हाला जे ब्लाऊज कटिंग करायचंय, कटोरी असू द्या, प्रिन्स कट असू द्या, तर हे कटोरी ब्लाऊज आहेत आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहेत ते मी बाजूला ठेवले. तर आणि जे कटोरी ब्लाऊज आहेत मी ते कटिंग करणार आहे. तर एका कस्टमरचे जास्त ब्लाऊज असल्यानंतर तर हे ब्लाऊज आहे ते 36 साईजचे आहे. तर हे बघा, मी इथं नाव टाकून ठेवलंय कस्टमरचं, कारण का तर आता हे सगळे ब्लाऊज मी एकदाच काढलेत आणि गोंधळ नको व्हायला त्याच्यासाठी. तर मी हे आखून घेतलंय एका अस्तरवरती. आता हे अस्तर आहे तर याच्यावर मी बाकीचे अस्तर आहेत हे खाली ठेवून पहिले अस्तर कटिंग करून घेणार, पाठीचे भाग वेगळे करणार आणि मग एकेका ब्लाऊजवर ठेवून कटिंग करणार. म्हणजे हे सोपं पडतं आणि जे मी करते ते तुम्हाला दाखवते. तर आता हे एका कस्टमरचं आखून झालंय आणि मग मी हे साईडला ठेवून घेतलंय, म्हणजे हे पटापट काम होतं. आता हे बघा, हे ब्लाऊज आहेत हे दुसऱ्या कस्टमरचे आहेत, तर यांचे पण भरपूर ब्लाऊज आहेत. तर मग मी काय केलंय, हे बघा, यांचं ह्या साईजचे ब्लाऊज हे बघा इथं नाव टाकून ठेवलंय बाहीवरती कस्टमरचं आणि हे आखून घेतलंय. आता याच्यावरती मटका गळा आहे आणि बाकीचे गळे ते वेगवेगळे करायचे. तर मग मी काय करते, एकदा आखून ठेवलं की आता मला हे सोपं पडल, याच्यावरती मी अस्तर कट करून घेणार सगळे आणि एक एक अस्तर ब्लाऊजवर ठेवायचं, पटकन कट करायचं आणि स्टिचिंग करायचं. म्हणजे काय होतं, अस्तर कापून ठेवले की ब्लाऊज पटापट कट करता येतात आणि शिवता येतात. तर असं पण करू शकता तुम्ही. आणि एकावर एक अस्तर कट करून घेतले की ब्लाऊज कटिंग करायला जास्त वेळ लागत नाही, म्हणजे पटकन काम होतं आपलं. आणि बॅक साईडचा भाग आहे तो डिझाईनसाठी सेपरेट काढून ठेवायचा, फक्त गळ्याचा आकार आहे तो तसाच ठेवायचा, म्हणजे कट नाही करायचा गळ्याचा आकार. मग याने काय होतं की आपल्याला जसा पाहिजे तसा प्रत्येक अस्तरवरती गळ्याचा आकार पटकन देता येतो ब्लाऊज स्टिचिंग करता वेळेस. तर हे सोपं पडतं. जसं मी बोलले की अगोदर ह्या अस्तरवरती मी आखलेलं आहे, तर हे आहे 36 साईजचं, तर हे ब्लाऊज आहे हे आहे 34 साईजचं, म्हणजे हे 36 साईजचं ब्लाऊज आहे आणि हे 34 साईजचं ब्लाऊज आहे. आता हे बघा, हे 43 साईजचं ब्लाऊज आहे. तर आता इथं काय केलंय मी, हे दोन ब्लाऊज एका साईजचे कटिंग केलेत, हे ब्लाऊज एका साईजचं कटिंग केलंय आणि हे आहे ते यांचे म्हणजे हे असं आखून ठेवलंय. तर ज्यांचं मी आखलेलं आहे त्यांचं मी कटिंग केलंय. आणि हे बघा, ते कटिंग करायच्या अगोदर हे पहा असं आखून ठेवलं, म्हणजे हे एका वेगळ्या कस्टमरचं आहे, तर हे पण असं आखून ठेवलंय. आता हे ब्लाऊज हे आखलेलं आहे, तर हे आहे 44 साईजचं आणि शॉर्ट हात येतं, तर हे असं आखून साईडला ठेवलंय, म्हणजे पटकन कट करता येतं. आणि हे कटिंग केलेले ब्लाऊज आहेत हे 44 साईजचे आहेत, 44 43 साईजचं. तर याच्या हातात ते लांब आहेत, याच्या हातात ते शॉर्ट आहेत, याच्या पट्ट्या वगैरे सगळं काढून ठेवलंय. हे बघा, हा ब्लाऊज आहे तर हा 34 साईजचा आहे, हा पण कटिंग करून ठेवलाय. आणि आता हा ब्लाऊज आहे तर हा वेगळ्या कस्टमरचा आहे, तर हा मी आता कटिंग करणार आहे. अगोदर जो व्हिडिओ बनवलाय त्याच्यामध्ये मी दाखवले की सगळ्यात अगोदर हे एवढे जे ब्लाऊज आहेत यांच्यावरच्या ज्या साड्या आहेत त्या मी अगोदर एकदाच करून घेतल्या. एकदाच एका साईडने बिडिंग, फॉल, त्यातले धागे, अस्तर, फॉल, हे सगळं ह्या गोष्टी सगळ्या मी अगोदर मॅचिंग आहेत का नाही हे बघा सगळे अस्तर वगैरे काढून ठेवलेत. तर हे सगळं असं रेडी करून ठेवायचंय. अगोदर अस्तर नसले तर अस्तर आणायचे, फॉल, धागे ह्या सगळ्या गोष्टी आणायच्या, अगोदर साड्या करून घ्यायच्या. साड्या एक साईडने केल्या की आपल्याला वेळ मिळेल तेव्हा पटकन साडी करता येते. आणि हे बघा ह्या साड्या त्या केलेल्या आहेत, फॉल लावले त्यांना, तर हे निखिलने लावले आहेत आणि त्यांनी पण खूप सुंदर फॉल लावले. ते दाखव, त्यांनी तिथं पाटावर आता लावलाय फॉल आणि कंटाळा आला म्हणून तो आतमध्ये गेलाय. तर त्यांनी पण सुंदर फॉल लावलाय, म्हणजे जसं मी त्याला शिकवलंय तसं परफेक्ट माझ्यासारखा त्यांनी फॉल लावलाय. मला कोणाचं काम आवडत नाही. आणि फर्स्ट टाइम असं झालंय की निखिलने मनातून इंटरेस्ट घेतला आणि त्याला पण वाटलं की माझी एवढी धावपळ होते, एवढं काम, घरातलं जेवण वगैरे, स्वयंपाक, सगळ्याच गोष्टी हँडल करायला लागतात. आणि तो बघतोय की माझ्याकडे वेळ पण कमी आहे, 2च दिवस राहिले, 2 दिवसात कसे एवढे ब्लाऊज होणार आहेत 23-24. तर त्याच्यामुळं त्यांनी थोडी मला मनावर घेऊन मदत केली आणि खरंच मी जसं सांगितलं तसं त्यांनी साड्या केल्यात. हे बघा, ही पण साडी त्यांनी केली आणि त्या पण साड्या त्यांनी केल्या आता. आणि अजून ह्या साड्या त्या करायच्या राहिल्यात, बाकी येतात ह्या साड्या. तर मला ह्या छोट्या छोट्या टिप्स, छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायला खूप आवडतं. तर तुम्ही मनापासून व्हिडिओ बघा आणि जे मी सांगते त्या ट्रिप आणि ट्रिक्स फॉलो करा, तुम्हाला पण 100% तसं येईल. तर माझी एवढीच इच्छा आहे की तुम्हाला पण माझ्यासारखं आलं पाहिजे किंवा मी जे करते ते रिअलमध्ये तुम्हाला दाखवते, कारण का खरंच मी जे करते ते तुम्हाला समजलं पाहिजे की खरंच होतं का, ऍडजस्ट करून जमतं का. एका ताईने कमेंट केली होती की ताई एका मापावरूनच तुम्ही सगळे ब्लाऊज कटिंग करतात, मग ते होतात का, बरोबर बसतात का, किंवा मग कटोरीचा आकार मोठा छोटा हे मनानेच देतात तुम्ही. म्हणजे मी मनानेच आकार देते. एकदा आपल्याला अंगावरचं माप घ्यायचं मेजर कळालं आणि आपल्याला जसं जसं आपली प्रॅक्टिस होते तसं तसं आपली मेमरी जास्त चालते आणि आपल्याला कळतं किंवा अंदाज येतोय की इथे एवढं घेतल्याने काय होईल, इथे तेवढं घेतल्याने काय होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आता बघा, हा ब्लाऊज आहे हा खूप मोठा आहे, तर याला बघा ह्या साईडला इथं जॉईंट द्यायला लागेल आणि कपडा पण नाही राहिला, तर आता इथं काहीतरी ऍडजस्ट करून करायला लागेल. म्हणजे याचे बघा छोटे छोटेच तुकडे उरलेत, आता हे दोनच तुकडे एवढे उरलेत.
तर आता हे एकाला एक जॉईंट करून मला त्याला जॉईंट द्यायला लागेल ह्या ब्लाऊजला, कारण असं होतं की आता 44 साईजचा ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज पीस हे फक्त तो 70 सेंटीमीटर, पण आता साडी पण चांगली आहे आणि त्यांना ब्लाऊज पण घालायचा आहे, तर आपल्याला ऍडजस्ट पण करता आलं पाहिजे. म्हणजे आपल्याला थोडा त्रास होतो ऍडजस्ट करून शिवायला किंवा जॉईंट द्यायला, पण मला असं वाटतं की जर समोरच्या कस्टमरनी ब्लाऊज घातलं आणि त्यांच्या मनाचं समाधान झालं, कारण त्यांनी एक आवडीने प्रेमाने साडी घेतलेली असती आणि त्याच्यामध्ये जर ब्लाऊज पीस कमी असला आणि त्यांची इच्छा आहे आपल्याला शिवून घालायचंय, कोणाची पण इच्छा असते, तर ते ब्लाऊज शिवल्यानंतर त्यांनी घातल्यावर त्यांना एक जो आनंद मिळतो त्याच्यातच आपला आनंद आहे आणि त्याच्यातच आपल्याला पण समाधान मिळतं की अरे चला, आणि त्यांना पण असं वाटतं की अरे ताईने ऍडजस्ट करून दिलं. तर मी प्रत्येकाचं ब्लाऊज ऍडजस्ट करून देते, होत नसला तरी पण ऍडजस्ट करते. खूप छोटा कपडा होता हा, हा कटिंग करताना जर दाखवला असता तर तुम्हाला पण लक्षात आलं असतं, तर तरी पण त्याला ऍडजस्ट केले. आणि ब्लाऊजची पूर्ण उंची आहे तर ही 15.5 शिवणे ब्लाऊजची उंची, त्याच्यामध्ये 0.75 इंच शिलाईसाठी. परत बाहीची उंची आहे ती पण 11.25 आहे, त्याच्यामध्ये 0.75 इंच शिलाईसाठी. म्हणजे हे सगळ्या गोष्टी आल्या, कारण मग कधी कधी काय होतं की 1 मीटर अस्तर पण पुरत नाही आणि कपडा पण कमी असतो, मग अशा वेळी काय करायचं, मग ते पण सांगते तुम्हाला मी. एखाद्या छोट्या साईजचा ब्लाऊज शिवलेला असेल आपण आणि त्याच्यातून कपडा थोडाफार उरलेला असेल तर तो टाकून नाही द्यायचा, तसाच ठेवायचा तो कपडा आणि मग त्याचा उपयोग आपल्याला इथं होतो. अस्तरचा म्हणा, ब्लाऊज पीस तर सेम कोणाचा नसतो आणि ब्लाऊज पीस मधला कपडा उरत पण नाही, पण अस्तर मधला थोडाफार उरलेला तर तो क्रॉस पट्टीला वगैरे उपयोगीत येतो, किंवा कुठे जॉईंट द्यायचा असला तर उपयोगीत येतो, किंवा पट्ट्या लावायच्या असल्या तर उपयोगीत येतो. म्हणून त्या चिंध्या येतात त्या टाकून द्यायच्या नाहीत, कारण जे असे मोठे मोठे तुकडे आहेत ते मी ठेवते, कधीतरी एवढाच तुकडा खूप महत्वाचा असतो. तर मला तुमच्यासोबत ह्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करायला खूप आवडतात, कारण मला पण मनापासून वाटतं की जे मला येतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. फेसबुकचा चॅनल पण ओपन झालाय आणि तिकडे पण व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. तर ज्या ताईंना व्हिडिओ बघायचे असतील पहिल्या जुन्या व्हिडिओ स्टार्टिंगपासून, तर त्या व्हिडिओ मी तिकडे टाकायला सुरुवात केली आहे स्टार्टिंगपासून, तर त्या व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा, ज्यांना आधी बघायला मिळाल्या नाहीत किंवा त्या व्हिडिओ मिळत नाहीत लवकर चेक केल्यावर, तर त्या व्हिडिओ मी तिकडे टाकायला सुरुवात केली. तर तो फेसबुकला जाऊन व्हिडिओ सर्च मारा, त्या तिकडे पण फेसबुकला तेच नाव आहे Savita T fashion. तर व्हिडिओ नक्की बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.